श्रीराम समर्थ. सज्जन हो, परमार्थ मार्गाकडे वळलेला मनुष्य साहजिकच कथा कीर्तनाला, प्रवचनाला जातो, आध्यात्मिक ग्रंथांचा अभ्यासही करू लागतो. पण त्या वाचनावेळी अथवा कीर्तन प्रवचनातल्या निरूपणाच्या वेळी एकाग्र मनाने श्रवण घडलं तर चित्तवृत्ती त्या क्षणापुरती का होईना पण ईश्वराभिमुख होते. पण तिथून बाहेर पडून दैनंदिन व्यवहार करू लागल्यावर मात्र तेच मन पटकन ईश्वराच्या विरुद्ध दिशेला जाऊ लागतं. हाच प्रश्न श्रोत्यांनी श्री समर्थांना सुद्धा विचारला. किंबहुना साधकांची ही मनोवृत्ती जाणूनच करुणाष्टकामध्ये स्वतः समर्थ सुद्धा रामरायापुढे सामान्य माणसाची ही अडचण मांडताना म्हणतात, निरूपणी हे सद्वृत्ती होते, स्थळत्याग होता सवेची जाते, काये करू रे क्रिया घडेना, तुजवीण रामा मजकंठवेना. श्रोत्यांच्या याच प्रश्नाचा समर्थांनी बद्धमुक्त निरूपण या समासात सांगोपांग उहापोह केला आहे. साधक समर्थांना विचारतात की उत्तम निरूपण ऐकून मन परब्रह्माशी तदाकार झालं तर मग तेच मन पुन्हा संसारात का बरं येतं? हे विपरीत वाटतं. निरूपण ऐकताना ज्ञानाचा पगडा भारी होतोही, पण उदयाला आलेला सूर्य जसा सायंकाळी मावळतो तसं हे ज्ञान व्यवहारात आल्यावर मावळतं. त्यामुळं धड प्रपंच ना परमार्थ अशी श्रोत्यांची ओढाताण होते. ब्रह्मसुख नेले संसारे, संसार गेला ज्ञानद्वारे, दोन्ही अपुरे पुरे एकही नाही. आजकालच्या भाषेत बोलायचं तर या जेन्युइन प्रश्नावर समर्थांनी समर्पक उत्तर दिलं आहे. ते म्हणतात की प्रपंच आणि परमार्थ किंवा बद्धपण आणि मुक्तपण यांचा देहाच्या परिस्थितीशी संबंध नाही, हे मूलतः लक्षात घ्यायला हवं. बद्धपणा किंवा जीवनमुक्तता या जीवाच्या अवस्था आहेत, त्या केवळ अंतःकरणात अनुभवायच्या असतात. म्हणूनच अगदी मोठा सत्पुरुष जरी झाला तरी व्यवहारी जगात त्याला देहाच्या आधारानेच वावरावं लागतं.
व्यवहार हा व्यवहारापुरता कर्तव्यबुद्धीनी केला तर त्याचा मुक्तपणावर काही परिणाम होत नाही. उलट गीतेसारख्या ग्रंथातही कर्तव्यबुद्धीनी अचूक व्यवहार करण्यावर, कर्म करण्यावरच भगवंतांचाही कटाक्ष आहे. श्री गोरा कुंभार, श्री सावतामाळी इत्यादींसारख्या अनेक संतांनी व्यवहारात, प्रपंचात राहूनच जीवनमुक्ततेचा अनुभव घेतला आहे. या उदाहरणांवरून हे सिद्ध होतं की जगात वावरण्यानी मुक्त अवस्था भ्रष्ट होत नसून ती जगात रमण्यानी भ्रष्ट होते. स्वतः भगवान गोपालकृष्ण हे त्याचं आणखी एक उदाहरण आहेत. प्रपंचातली अनेक नाती उत्तम प्रकारांनी निभवूनही भगवंत कोणातही लिप्त झाले नाहीत. जीवनाच्या अंतिम क्षणीसुद्धा भगवंतांची चित्तवृत्ती शांत, अलिप्त, तरीही सुप्रसन्नच होती. श्री समर्थ सांगतात, मीपणापासून सुटला तोची एक मुक्त झाला, मुका अथवा बोलिला तरी तो मुक्त. जो मीपणापासून सुटतो तोच मुक्त होतो. मुळात ज्या कारणाने आपण बंधनात आहोत असं वाटतं ते बंधनच एक मिथ्याभास आहे, तर मुक्ती तरी खरी कशी कळणार? म्हणूनच सखोल विचार केल्यावर कळून येतं की त्रिगुणांमुळं बंधन आणि मुक्ती भासमान होते, अन्यथा आत्म्याला बंधनही नाही आणि मोक्षही नाही. जय जय रघुवीर समर्थ.